मित्रांनो, शासनाने लागू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत प्रत्येक लाभार्थी महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये मिळावेत म्हणून या योजनेत आता ई केवायसी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. पण लक्षात ठेवा, जर वेळेत केवायसी केली नाही तर तुमचे पैसे थांबवले जाऊ शकतात. चला तर मग बघूया पूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, मी वैभव जामठे, स्वागत आहे तुमचं डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. सध्या अनेक महिलांना पैसे मिळालेच नाही आणि त्यामागचं कारण म्हणजे ई केवायसी पूर्ण न होणं. शासनाने या संदर्भात नवीन सूचना जाहीर केली असून संबंधित वेबसाईटवर ई केवायसी अपडेटचा पर्याय आता लाईव्ह झाला आहे. पण सध्या ऑनलाईन प्रक्रिया पूर्णपणे सुरू झाली नाही, त्यामुळे केवायसी स्टेटस तपासणे गरजेचे आहे. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एकच उद्देश आहे मित्रांनो, तुम्हाला योग्य वेळी सावध करायचा आणि तुमचे पंधराशे रुपये वाचवायचे. बहिणीसाठी सुरू झालेली ही योजना फक्त एका चुकीमुळे बंद होऊ नये, त्यांच्या हक्काचे पैसे वेळेवर मिळावेत म्हणून ही माहिती प्रत्येक बहिणीपर्यंत पोहोचवणं तुमचं आणि माझं दोघांचं कर्तव्य आहे. म्हणूनच या व्हिडिओमध्ये जर तुम्ही योजनेचे लाभार्थी असाल किंवा आपल्या आई, बहिणी, मैत्रिणींना हक्काचा लाभ मिळवून द्यायचा असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि हो, अशा शासकीय योजना, भरती अपडेट्स आणि ऑनलाईन प्रक्रियेची खात्रीशीर माहिती मिळवण्यासाठी डिजिटल साम्राज्य या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.